महाराष्ट्रातील अग्रगण्य पतसंस्था समता पतसंस्था. विश्वास आणि सुरक्षितता म्हणजेच समता. ठेव ठेवा समतात, रहा बिनधास्त. एक्क्याण्णव पॉईंट एकाहत्तर टक्के ठेवीदारांच्या ठेवी पूर्णपणे सुरक्षित. समता पतसंस्था, kopargaon.
हक्काचं अरे आरक्षण आमच्या हक्काचं. अरे या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय? कोण म्हणतो देत नाही? कोण म्हणतो देत नाही?
राज्य सरकारनं सगळे सोयरे अधिसूचनेचे कायद्यात रूपांतर करावे या प्रमुख मागणीसाठी मराठा नेते manoj jarange patil यांनी पुन्हा एकदा आंदोलनाचं हत्यार उपसलं आहे. आज शनिवार दिनांक चोवीस फेब्रुवारीपासून राज्यातील गावागावात मराठा बांधवांनी rasta roko आंदोलन करावं असे आवाहन मनोज जरांगे यांनी केलं आहे. मनोज जरांगेंच्या या आवाहनाला राज्यभरातील सकल मराठा समाजानं पाठिंबा दिला असून kopargaon सकल मराठा समाजाच्या वतीनं साई कॉर्नर नगर मनमाड महामार्गावर rasta roko आंदोलन करण्यात आलंय. यावेळी आंदोलनकर्त्यांनी नगर मनमाड महामार्ग बंद पडला होता. यामुळे नगर मनमाड महामार्गावर प्रचंड वाहतूक कोंडी होऊन वाहतूक ठप्प झाली होती. दरम्यान आंदोलनकर्त्यांनी नगर मनमाड महामार्गावर ठिय्या देत अल्पोपहार करत सरकारचा तीव्र निषेध करत सरकारविरोधात घोषणाबाजी केली असून सरकारनं जरांगे पाटील यांच्या मागण्या लवकरात लवकर मान्य करण्याची मागणी त्यांनी केली आहे. सदर मागण्या मान्य न झाल्यास यापेक्षाही तीव्र आंदोलनाचा इशारा यावेळी आंदोलनकर्त्यांकडून सरकारला देण्यात आला आहे. Nirbhid Kopargaon news, Yogesh Dokhe, Kopargaon.
वेगळं वळण नको लागायला. हे बघ, हे शासन, हे शासन पहा, हे शासनाची गाडी झालेली. अरे, गाडी तिकडून चालल्या. जरांगे पाटलांनी चोवीस तारीख ही rasta roko आंदोलनाची दिली होती, पण हे हरामखोर सरकार, या सरकारला अजून जाग येईना. त्याच्यात त्या सरकारने काय केलेलं आहे, हे दोन चार पिल्ल सोडलेले, ते हरामखोर, तो एक कोण तो अजय बारसकर, तो हरामखोर, तो काय म्हणतो हा आजच्या त्याच्या बाईटमध्ये तुम्ही भडवे हो, तुम्ही तिथं दिसताना तुम्हाला तिथं ठोकल्याशिवाय राहणार नाही. जर तुम्ही मराठा समाजाच्या विरोधात जर बोलायला लागले तर तुमची गय केल्याशिवाय राहणार नाही. आणि या सरकारला सुद्धा सांगतो आम्ही, या सरकारने फसवायचं काम चालू केलेलं आहे. आणि ते एक उपमुख्यमंत्री ते काय म्हणता की याला गोळा करून आण, त्याला गोळा करून आण, हा त्यांना पाकिटं देता आणि त्यांना बोलायला लाविता, हे थांबवा कुठंतरी, नाही तर तुमचा आहे ना पर्दाफाश केल्याशिवाय मराठा समाज राहणार नाही, एवढं लक्षात ठेवा तुम्ही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
पाटील यांच्या सांगण्यावरून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये rasta roko चालू आहेत. सर्वप्रथम जे कोणी प्रवासी आहेत ते देखील आमचे आहेत, त्यांची मी या kopargaon तालुका मराठा समाजाच्या वतीने माफी मागतो. मित्रांनो, तुम्हाला सर्वांना माहित आहे या समाजाचं आंदोलन गेली सहा महिन्यापासून आठ महिन्यापासून चालू आहे. या शासनाने वेगवेगळ्या प्रकारचं लेखी मान्य जरांगे पाटलाला दिले आहेत, परंतु हे शासन गद्दार हरामखोर शासन मराठा समाजाची फसवणूक करत आहेत. पुन्हा पुन्हा आम्हाला आंदोलन करण्याची वेळ येत आहेत. आम आमची इच्छा नव्हती प्रवाशांना त्रास व्हावा, पब्लिकला त्रास व्हावा, लोकांना त्रास व्हावा, ही आमची इच्छा बिलकुल नव्हती. आम्ही सनदशीर मार्गाने, कायदेशीर मार्गाने उपोषण आम्ही करीत होतो. आमचे नेते जरांगे साहेब उपोषण करीत होते. आज त्यांचा पंधरावा दिवस आहे.
त्यांनी अक्षरशः अन्न पाणी घेत नाहीत आणि हे हरामखोर सरकार, गेंड्याच्या कातड्याचं सरकार त्यांची फसवणूक करतायत. त्यांना प्रत्येकाला वेगवेगळ्या प्रकारे अध्यादेश देत आहेत, लिहून देत आहेत. दरवेळेस याला पाठव, दरवेळेस प्रत्येक वेळेस कुणाला कुणाला तरी पाठवायचं आणि समाजाची फसवणूक करायची. नाविलाजामुळे आम्हाला या रस्त्यावरती बसावं लागलंय. म्हणून पुन्हा एकदा मी या प्रवाशांची माफी मागतो, परंतु ही समाजावरती का वेळ आली, कोणामुळे आली? हे गद्दार सरकार आणि तो जो फडणवीस आहे ना हरामखोर, हा या सगळ्या महाराष्ट्राचं वाटोळ जर चालवलं असेल तर देवेंद्र फडणवीस या नावाच्या नालायक माणसामुळे झालेलं आहे. आणि या सगळ्या संपूर्ण महाराष्ट्राचा खेळ खंडोबा जे काही चाललेलं आहे, जे काही वाटोळ होत आहे, ते फक्त एकच देवेंद्र फडणवीस. आणि तोच नालायक माणूस आम्हाला आमच्या समाजाला आरक्षण मिळू देत नाहीत. फक्त फडणवीस, फडणवीसचा युगो, त्याचा युगो आम्हाला त्रास देतोय. परंतु आम्ही सुद्धा जातीवंत मराठी आहोत, छत्रपतीचे मावळे आहोत, आम्ही सोडणार नाहीत. आमदार सुद्धा खेकडाची जात म्हणतात, आम्ही सुद्धा सोडणार नाही, आगाई करणार नाही. सर्व जर वेळ पडली जर वेळ पडली आम्ही रोज rasta roko करू. नाविलाजमुळे आम्हाला आमचं नाविलाज आहे, परंतु आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक मराठा manoj jarange patil तुम आगे बढ़ो.
माननीय जरांगे पाटील यांच्या आदेशानुसार आज चोवीस दिनांक चोवीस रोजी अकरा ते दीड वाजेपर्यंत रोजचा rasta roko चालू होणार आहे. त्याच्यानंतर तीन वाजेनंतर धरणे आंदोलन चालू होणार आहे. याची सगळ्यांनी नोंद घ्यावी. तसेच येणाऱ्या आज जशा जशा सूचना येतील त्या त्या पद्धतीने आम्ही आंदोलन करणार आहे. उद्यापासून रोज दुपारपर्यंत आम्ही rasta roko केला जाईल, त्याच्यानंतर धरणे आंदोलन केलं जाईल. सरकारी कार्यालयासमोर सगळ्यांचं आंदोलन राहणार आहे. याची सर्वांनी नोंद घ्यावी आणि जाऊ लवकरात लवकर आमचा निर्णय करून हा प्रश्न मार्गी लावा, नाही तर अन्यथा या या रोषाला सर्वांना सामोरे जावं लागेल. येणाऱ्या निवडणुकीत आम्ही सर्व अशाच प्रकारे बहिष्कार टाकणार आहोत, याची सर्वांनी दखल घ्यावी.
महिन्यापासून जरांगे पाटलाचं आपलं मराठा समाजासाठी जे उपोषण चालू आहे, जो त्याग चालू आहे, हा अखा अखंड महाराष्ट्र बघतोय आणि हे गेंड्याचे कातडे सरकार याची कुठली दखल घेत नाही. एवढा मोठा मोर्चा मुंबईला निघाला आणि आपल्याला फक्त त्यांनी अध्यादेश काढला, त्या अध्यादेशाचा कुठलाही विचार न करता फक्त आज पंधरा दिवस झाले त्यांनी कुठलीही कारवाई केली नाही. त्यामुळे मनोज जरांगे साहेबांनी आता इथून पुढे रस्ता रोको करण्याचे जे नियोजन सांगितले त्या पद्धतीने आम्ही चालणार आहे आणि ते जसं आदेश देतील त्या पद्धतीने आम्ही आता येणारं भविष्य या सरकारला खूप नड जड जाणार आहे. इथून पुढं त्यांची गय केली जाणार नाही आणि कुठली सभा असू द्या त्यांची सभा आम्ही मोडूच मोडीत काढू, हे एवढं मी सांगतो.
बारावीची परीक्षा चालू असल्यामुळं अकरा वाजता या ठिकाणी rasta roko आम्ही टाळलेलं होतं, परंतु जरांगे साहेबांचा चोवीस तारखेचा आदेश असल्यामुळं त्या आदेशालाही बाधा येऊ नये म्हणून आज या ठिकाणी rasta roko करण्यात आलेलं आहे. वास्तविक वाशी या ठिकाणी मुख्यमंत्री आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी एक अधिसूचना काढली आणि त्या अधिसूचनेमध्ये सगळे सोयऱ्यांना पण त्या ठिकाणी आज कुणबी सर्टिफिकेट दिले जातील असं जाहीर केलेलं होतं, परंतु त्या अधिसूचनेचं किंवा त्या अध्यादेशाचं कायद्यात रूपांतर करण्याबद्दल सरकार शांत आहे, त्यांच्यावर दबाव यावा म्हणून जरांगे पाटलांनी पुढील आंदोलनाची दिशा जाहीर केलेली आहे.
साहेब बोला ना. नमस्कार. चालू आहे काय रस्त्यावर चालू आहे साई कॉर्नरला.
त्याप्रमाणे हे आंदोलन होत आहे.
हो
जय भवानी.
हा.